36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शिवप्रतिष्ठान मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते शुभम खैरनार यांच्या वतीनं गांधीनगर भाजी मार्केट चौक, नाशिक येथे भव्य दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भव्य दहीहंडीची सजावट करून पूजन करण्यात आलं. तसेच उपस्थित मान्यवरांचा शिवप्रतिष्ठान मित्रमंडळाच्या वतीनं शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिवप्रतिष्ठान मित्रमंडळ गांधीनगर आयोजक शुभमभाऊ खैरनार मण्या, अध्यक्ष शुभम जाधव, उपाध्यक्ष कामिल पटेल, कार्याध्यक्ष शुभम सतीश परदेसी, खजिनदार आफान सय्यद हे उपस्थित होते. तसेच मोलाचं सहकार्य संतोष भाऊ कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अध्यक्ष नाशिक रोड, योगेश म्हस्के, उत्तर महाराष्ट्र जिल्हा संघटक शिवसेना नाशिक, राहुल दिवे माजी नगरसेवक, अनिल भाऊ ताजनपुरे माजी नगरसेवक, सुनील भाऊ जाधव उपमहानगर प्रमुख नाशिक, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवम दादा पाटील, प्रवीण भाऊ नवले जनसेवक, कौशल्य बब्बू पाटील, राहुल भाऊ मैद शाखा प्रमुख, कपिल देव शर्मा महासचिव, संकेत दादा पगारे, दीपक मामा साळवे, नानाभाऊ ढवळे, गिरीश चांदवडकर, सुशांत भाऊ खैरनार, आकाश नरेंद्र नागर यांच्यासह परिसरातील नागरिक दहीहंडी उत्सवाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गांधीनगरमध्ये दहीहंडी उत्सव मनोज खैरनार आणि त्याचे सगळे सहकारी, शुभम असेल, दुसरा शुभम असेल, हा असेल, बाकी सगळ्या मित्रांनी अतिशय मनापासून गांधीनगरमध्ये दहीहंडी उत्सव करायचा आहे या जिद्दीने त्यांनी कामाला लागून मनोजनी फार छोट्या गोष्टीपासून, म्हणजे दहीहंडी उत्सव करणं छोटी गोष्ट नाही आहे, त्याला कुठेतरी उत्साह करायचा होता, त्याच्यासाठी त्यांनी सर्वांकडे गेला, त्यांनी काबड कष्ट म्हणजे भरपूर कष्ट घेतले, जिथं काही कमी पडला तिथे सर्वांकडे गेला, सगळ्या लोकांनी त्याला मदत केली. एकाच गोष्टीमुळे केली, तो प्रामाणिक आहे, त्याची इच्छा होती चांगलं काम करायची. दहीहंडी उत्सव त्यांनी मोठ्या प्रमाणात केला गांधीनगरमध्ये. त्याच्यापुढे तो जेव्हाही उत्साह करेल तेव्हा मी माझ्या वतीने सर्व आम्ही सर्वजण त्याला मदत करू असू. त्याने दुसरेही प्रोग्राम करावा, त्याला आमच्याकडे नेहमी मदत होईल, तो चांगलं काम करतो.
मी हा कार्यक्रम सहकार्य केला. मला माझे चांगले मित्र आहे, मला त्यांनी सपोर्ट केला म्हणून मी इतका मोठा कार्यक्रम करू शकलो. त्यांचे खूप मनापासून धन्यवाद मानतो.
आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मदत केली त्याबद्दल धन्यवाद मानतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.